नंबरही लागला. ते गट शिक्षण अधिकाऱ्यांना भेटले, त्यांनी म्हटलं तुमची ॲडमिशन होऊन जाईल बा, पहिल्या यादीतच तुमचा नंबर लागलेला आहे. इथपर्यंत सर्व व्यवस्थित होतं. एक महिना त्या गट शिक्षण अधिकाऱ्याकडे हे गेले, आज होईल उद्या होईल करत करत शेवटी त्यांना असं माहीत पडलं की त्यांच्या जागी दुसऱ्याच मुलीची ॲडमिशन त्यांनी केली. तर त्या संदर्भात काही त्यांनी हरकत प्रमाणपत्र किंवा तुमच्याकडे हे नाही ते नाही असं कुठलंच त्यांना कारण दिलं नाही, कुठलंच पत्र दिलं नाही. तर आमचा आक्षेपच हा आहे की RTE अंतर्गत जिल्ह्यात ते ॲडमिशन झाले असेल तर हे म्हणजे सेटिंग म्हणून म्हणा, त्या कंपनीशी जे आहे आपली ही SCERT जी कंपनी आहे शासनाची, त्याच्या अंतर्गतच काही लोकांनी त्या ढवळाढवळ करून बुकिंगच्या लोकांचे ॲडमिशन त्यात झालेले आहे. त्यांच्या मुलीच्या प्रकरणाच्या अनुषंगाने आपण त्या चौकशीची मागणी करत आहे सर.
एक नंबरवर होती ती मुलगी, 4 नंबरच्या मुलीचं त्याच्यात हे झालं.
म्हणजे कसं शक्य आहे? कसं शक्य आहे?
म्हणजे अचानक यांना काही.
अंतर्गत झालेल्या प्रवेश प्रक्रियेवर मनसेने आज आक्षेप नोंदवला आहे. जिल्हाधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देण्यात आलं आहे. उमरखेड येथील एका घटनेमध्ये एका मुलीचा RTE अंतर्गत 1 नंबरवर पहिल्या यादीत नंबर लागला असतानाही तिला कुठल्याच प्रकारचं महिनाभर फिरून सुद्धा प्रवेश देण्यात आला नाही. अशा प्रकारचा घोळ हा संपूर्ण यादीत होण्याची शक्यता आहे. मनसेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी यांना RTE अंतर्गत यवतमाळ जिल्ह्यामध्ये जेही प्रवेश प्रक्रिया राबविण्यात आली त्या सर्वांची चौकशी करावी आणि गट शिक्षणाधिकारी उमरखेड यांची सुद्धा या प्रकरणात चौकशीची मागणी मनसेच्या वतीने इथे करण्यात आलेली आहे.